नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण डिंकाचे लाडू दाखवणार आहोत. याच्या आधी मी मेथीचे लाडू दाखवलेले आहेत, तर आपण आज डिंकाचे लाडू करून बघूया. खूप सोप्या पद्धतीने करता येतात आणि लगेचच मी रेसिपीला सुरुवात करते. आपण एक कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण गाय तुपाचा वापर करतोय. सगळ्यात प्रथम आपण ह्याच्यात ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रुट्स घ्यायचे. हे काही बदाम आहेत, एकेका वाटीचं माप घेतलेलं आहे मी, जवळजवळ 50 ग्रॅम. त्यातच आपण हे काजू घातलेत. सर्व आता काढून घेऊया. यातच आपण हे एक वाटी मखाणे घेतलेले आहे. मखाणे पण खूप छान लागतात आणि पौष्टिक आहेत मुख्य म्हणजे. आपण हा आता डिंक घेतलेला आहे 50 ग्रॅम, यातला 25 ग्रॅम आपण आधी थोडा तळून घेऊया मंद गॅसवर. पटकन हे होतो, तो तळला जातो. हे सुकं खोबरं घेतलंय, ते पण याच्यात छान परतून काढूया. हा डिंक असा बारीक करून घ्यायचा. आपलं खोबरं छान परतून झालं का मी अर्धी वाटी खारीकची पावडर घेतलेली आहे, बाजारात सहज उपलब्ध असते. नसेल तर खारीक थोडी तळून घ्यायची आणि थोडीशी मिक्सरवर फिरवली तरी पावडर मिळते, पण ही आपण तयार खारीक पावडर घेतोय आणि ती पण थोडीशी याच्यावर आता परतून काढूया खोबऱ्याबरोबर. आपण खसखस घेतली आहे 2 चमचे, ती पण याच्यात भाजूया. आपलं सर्व मिश्रण आपण एकत्र असं करून घेऊया. बेदाणे घालूया, मनुके, नंतर ही वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर आहे. सर्व एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं. आपण 2 मोठ्या पळी तूप घालूया याच्यामध्ये. जवळजवळ हा 2 वाटी मी दाबून घेतलेला आहे. 2 वाटी आपण गूळ घेतलेला आहे, आपल्याला तेवढा गोड लागणार आहे. गोडाचं प्रमाण आपण कमी जास्त कसंही करू शकतो. अजून गोड आपल्याला हवे असेल तरी गूळ आपण थोडासा जास्त वाढवू शकतो विरघळून. आता हे जे आपलं मिश्रण आहे ते आपण याच्यात सर्व सोडूया.
छान एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपण जवळजवळ एक एक वाटी साहित्य सगळं घेतलेलं आहे. कमी जास्त केलं तरी चालतं, त्याने काही फरक पडत नाही. आणि सगळे पौष्टिक पदार्थ त्यात पडलेले आहेत. आपण थोडं थंड झालं की लाडू वळून घेऊया. आपण लाडू वळायला घेऊया. थोडं कोमट असतानाच घ्यायचं. इतका सुंदर झालेला आहे. बघाल तुम्ही, सगळं ड्रायफ्रुट्स वगैरे पण एकदम मस्त दिसतंय. मस्त असे डिंकाचे लाडू झालेले आहेत. अतिशय बहुगुणी म्हणता येतील ह्या लाडूंना, कारण आपण हाडांच्या मजबूतीसाठी किंवा बाळंतपणानंतर सुद्धा हे लाडू दिले जातात. मेथीच्या लाडूबरोबरच ह्याचंही महत्त्व आहे डिंकाच्या लाडूंचं. तर खूप सुंदर असे झालेले आहेत आणि मस्त दिसतात आहेत बघा की भरपूर साहित्य आहे त्याच्यामध्ये आणि सगळं एकदम उपयुक्त असं औषधी असं साहित्य आहे त्याच्यात. तर नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.